आज भारतीय प्रजासत्ताकाचा प्रजासत्ताक दिन आणि 77व्या वर्षाला सुरुवात होते. आपण खूप मोठी वाटचाल करून आलेलो आहोत आणि भारताची राज्यघटना अस्तित्वात आली आणि एका अर्थाने भारत हे सार्वभौम राष्ट्र झालं. त्यामध्ये प्रत्येक नागरिकाला ते कोणत्या जातीचे, धर्माचे, वंशाचे किंवा स्त्री पुरुष वेगवेगळ्या लिंगाचे कोणीही तुम्ही व्यक्ती असा, प्रत्येकाला समान अधिकार आहेत आणि जात, वंश, धर्म किंवा श्रीमंत गरीब याच्यावरून कुणालाही डावललं जाता येणार नाही. अशा प्रकारचा निर्णय, अतिशय क्रांतिकारी अशी घटना आपली प्रत्यक्षात आलेली आहे. असं जरी असलं तरी समाजामध्ये सर्वसामान्य माणसाचे काय काय अधिकार आहेत याच्याबद्दल आजही खूप तीव्र भावना वेगवेगळ्या लोकांच्या आहेत. त्याच्यामुळे वाढलेला हिंसाचार, दबाव वाढणं, त्याचबरोबर माणसाची केली जाणारी विशेषतः ठिकठिकाणी गाव पातळीवरती महिलांवरती होणारे अत्याचार हे जर का पाहिले तर प्रजासत्ताकाला अजून सुशासनाकडे वाटचाल करायची असं जाणवतं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आज आम्ही ध्वजारोहण केलं. सन्माननीय सभापती राम शिंदे यांच्या हस्ते आणि माझ्या उपस्थितीमध्ये आणि आमचे चारही सचिव त्यांच्या उपस्थितीमध्ये हे ध्वजारोहण झालं. आणि त्यामध्ये विशेषतः गेल्या वर्षामध्ये जे राज्यघटनेवर चर्चा झाली, तसंच विधान परिषदेमध्ये आमची दोन पुस्तकं विधिमंडळाची प्रकाशित झाली. त्याच्यातलं एक माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं राज्यघटनेवरती केलेलं भाषण होतं, तर दुसरं 100 वर्ष आणि त्याच्यामध्ये झालेले विधेयक आणि वेगवेगळे कायदे याच्याबद्दलचं पुस्तक पण प्रकाशित झालं. त्याचा सगळा उल्लेख करण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यातल्या सर्व बंधू भगिनींना आणि देशातल्या बंधू भगिनींना मी मनपूर्वक अभिवादन करते आणि आपण मानवी अधिकारांसाठी कायम कार्यरत राहू अशा प्रकारचा संकल्प जाहीर करते.